राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने गंगापूर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विविध मागण्यांसाठी खासदार फौजिया खान यांच्या मार्गदर्शनाखाली निदर्शने करण्यात आली. विविध मागण्यांचे फलक हातात घेऊन गंगापूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून खासदार सुप्रिया सुळे यांच्या संकल्पनेतून आणि खासदार फौजिया खान यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. शेतकरी, महिला, मजूर, बेरोजगार यांच्या विविध मागण्यांसाठी गंगापूर येथे एका मंगल कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार फौजिया खान, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विलास चव्हाण, महाराष्ट्र अल्पसंख्याक सेलचे प्रदेश अध्यक्ष जावेद हबीब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस आशाताई मिरगे, जिल्हाध्यक्ष छायाताई जंगले, विश्वजित चव्हाण, वाल्मिक शिरसाट, ज्ञानेश्वर नीळ, अहमद पटेल, सुनील धाडगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.